निवडणुका आल्या की राजकीय घडामोडींना वेग येतो. निवडणुकांच्या तोंडावर नेत्यांची पक्षांतर होतात, काही नेते गळाला लावले जातात. विधानसभा निवडणुकांसाठी शरद पवार चांगलेच ऍक्टिव्ह झाले असून त्यांनी अख्खा पक्षच गळाला लावलाय. भारत राष्ट्र समिती म्हणजेच brs हा पक्ष आता शरद पवारांच्या राष्ट्रवादीत विलीन होणार आहे. येत्या 6 ऑक्टोबरला पुण्यात शरद पवारांच्या उपस्थितीमध्ये brs हा पक्ष विलीन होणार आहे. महाराष्ट्रातील संपूर्ण brs कार्यकारिणी आणि पदाधिकारी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षात प्रवेश करतील. बीआरएसचे महाराष्ट्र मुख्य समन्वयक बाळासाहेब देशमुख यांनी याबाबतची ही माहिती दिली आहे. लोकसभा निवडणुकांपूर्वी मोठा गाजावाजा करत brs पक्ष महाराष्ट्रात दाखल झाला होता. मोठं शक्ती प्रदर्शन करत भारत राष्ट्र समिती पक्षाचे अध्यक्ष आणि तेलंगणाचे माजी मुख्यमंत्री के चंद्रशेखर राव यांनी नागपुरात पक्ष कार्यालयाचं उद्घाटन देखील केलं होतं. एकादशी वारीच्या निमित्तानं केसीआर हे आपल्या अख्ख्या मंत्रिमंडळासह पंढरपुरात विठ्ठलाच्या दर्शनासाठी आले होते. तो संपूर्ण राज्यात राजकीय आणि सामाजिक चर्चेचा विषय झाला होता. या एकूणच सगळ्या पार्श्वभूमीवर बीआरएसनं राज्यात बऱ्यापैकी हातपाय पसरवण्यास सुरुवात केली होती. मात्र काही महिन्यातच brs पक्षाची हवा ओसरली असून पक्षाला उतरती कळा लागली आहे. तेलंगणातील सर्वात मोठा प्रादेशिक पक्ष असलेल्या brs ची गेल्या 2 निवडणुकांमध्ये पीछेहाट झाली आहे. तेलंगणा विधानसभा निवडणुकीतही पक्षाला मोठ्या पराभवाचा सामना करावा लागला होता. विधानसभा निवडणुकीत काँग्रेसनं मोठा विजय मिळवत बीआरएसचा दारुण पराभव केला होता. त्यानंतर केसीआर यांना पुन्हा मोठा धक्का बसलाय. राज्यातील संपूर्ण brs पक्ष शरद पवार गटात विलीन होणार आहे. त्यामुळे अनेक राजकीय गोष्टी बदलण्याची शक्यता आहे. विधानसभा निवडणुकीत पवार गटाच्या तुतारी चिन्हावरून बीआरएसचे उमेदवार आता रिंगणात उतरण्याची देखील शक्यता वर्तवली जाते. आधीच घरघर लागलेला brs पक्ष शरद पवारांच्या वळचणीला जाऊन बसला. त्यामुळे खरंच या पक्षाचा फायदा महाविकास आघाडीला होईल का हे पाहणं या निमित्तानं महत्वाचं ठरणार आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.